मी श्रद्धेय साहेबांनी काय प्रतिक्रिया दिली त्याच्याबद्दल बिलकुल बोलत नाही. काँग्रेस अंतर्गत पळवापळवी करणाऱ्या विजय वडेट्टीवारांनी आमच्या पक्षाबद्दल बोलण्याचा त्यांचा नैतिक अधिकार नाही. आम्ही NDAमध्ये आहोत. विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने मी श्रद्धेय साहेबांनी काय प्रतिक्रिया दिल्या त्याच्याबद्दल बिलकुल बोलत नाही, पण इतर सहकाऱ्यांच्या प्रतिक्रिया दिल्या, बारामतीमध्ये अंत्यसंस्कार होण्यापूर्वीच देण्याची त्यांनी सुरुवात केली. मला एवढंच विचारायचं की विलिनीकरण कुठल्या पक्षाचं कुठल्या पक्षाचं, विलिनीकरण कुठल्या पक्षाचं कुठल्या पक्षाचं, याचा जर काही खुलासा किंवा याची माहिती आणि काल शिंदे साहेबांनी एकदम भावनिक होऊन शपथ घेऊन वक्तव्य केलं, त्याच्यामुळे जर काही कळलं तर नक्की त्या बाबतीमध्ये मला बोलता येईल.
नाही. पण एका बाजूला दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत ही चर्चा इतकी पुढे गेलेली असताना ही एकत्र येऊ नये यासाठी कुठेतरी कट शिजवला गेला का एका गटाकडून, अशी शंका देखील वडेट्टीवारांनी उपस्थित केली.
बिलकुल वडेट्टीवार काय बोलतात, त्यांना पहिलं चंद्रपूरचा महापौर काँग्रेसचा करू दे. काँग्रेस अंतर्गत पळवापळवी करणाऱ्या विजय वडेट्टीवारांनी आमच्या पक्षाबद्दल बोलण्याचा त्यांचा नैतिक अधिकार नाही आणि त्यांनी फारसं बोलण्याचा प्रयत्न करू नये. आज त्यांनी त्यांचा महापौर कोणा काँग्रेसचा नेमकं कोणा गटाचा होतोय त्याची पहिली काळजी घ्यावी आणि मग आमच्याकडे पाहावं. एक भाग. दुसरा भाग असा सर्वसाधारणपणाने की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून दादांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये निवडणुका लढवल्या. 41 जागांच्यावरती आम्ही निर्वाचित झालो. राष्ट्रवादी विधिमंडळ काँग्रेस पक्ष मजबूत आहे, दादांच्या विचाराच्या वरती सिद्धांताच्या वरती वाटचाल करणार आहे. स्वाभाविकपणाने नेता निवडीचा अधिकार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निवडून आलेल्या सदस्यांचा त्या ठिकाणी आहे.
शंका जरी आता उपस्थित
अजितदादांची शेवटची इच्छा होती की दोन्ही पक्ष एकत्र यावं, असं दोन्ही पक्ष एकत्र येतील का?
एक भाग असा आहे की मी वारंवार म्हटलं की आम्ही NDAमध्ये आहोत. NDAमध्ये आहोत म्हणजे NDA म्हणजे काय, तर भारतीय जनता पक्ष मुख्य पक्ष आणि त्याचे मित्र पक्ष, तर NDA. UPA म्हणजे काय, तर काँग्रेस आणि काँग्रेसचे मित्र पक्ष म्हणजे देशामध्ये UPA. आज आम्ही NDAमध्ये आहोत म्हणजे भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेत आहोत, राज्याच्या सत्तेत आहोत, महाराष्ट्राच्या व्यापक हितासाठी सत्तेत आहोत, देश गतिमान करण्यासाठी आम्ही सत्तेमध्ये आहोत. हीच भूमिका दादाच्या नेतृत्वाखाली आम्ही सामूहिकरित्या घेतली, ते पुढे नेणं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. एक भाग. आता या विचाराची सुसंगत म्हणजे भारतीय जनता पक्ष प्रणित NDAमध्ये येण्याच्या संदर्भातली भूमिका ही ज्यांना सोबत यायचं आहे त्यांनी स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका दादाच्या नेतृत्वाखाली पूर्वीपासून ठरली, त्या पद्धतीने आम्ही निवडणुकीला सामोरं गेलो, निवडणुकीमध्ये यश मिळवलं.
सुद्धा आता संशय.
या सगळ्या घडामोडीत तुम्ही आणि प्रफुल्ल पटेल विलन ठरत आहात. तुमच्याबद्दलचं एक वेगळं चित्र, तुम्ही भाजप तुम्हाला ऑपरेट करते अशा प्रकारचं एक चित्र निर्माण केलं जाते, नेमकं काय आहे?
भारतीय जनता पक्ष देशातला एक प्रमुख पक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मित्र पक्ष म्हणून दादांच्या सहमतीने त्यासोबत आलेला आहे. भारतीय जनता पक्षाने आम्हाला आमच्या पक्षांतर्गत काय निर्णय घ्यावेत हे कधीही सांगितलेलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतंत्र बाण्याचा, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक क्षमतेचा पक्ष, विचाराचा पक्ष आहे. आमचे निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेणार. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाने स्वच्छपणाची भूमिका घेतली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो निर्णय असेल तो निर्णय अंमल करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचं NDA मधला महत्त्वाचा घटक पक्ष म्हणून सहकार्य.